चल, स्टार्ट. धरू का? या गिरीशजी, या.
काय नेमका प्रकार
पाठीमागून शिरसाट साहेब येत आहेत माझं झाल्यावर.
साहेब, आज अ, सभागृहात सभागृहात जोरदार खडाजंगी झाली.
काय सभागृहात नेमकं काय घडलं? शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना रंगला.
नाही नाही विरोधक प्रामुख्याने म्हणत होते की आम्हाला बोलू दिलं जात नाहीये आणि आपल्याकडनं हातवारे केल्याचा देखील आरोप झाला आणि आपण आदित्य ठाकरे यांना यांच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे. काय नेमकं घडलं?
मुख्यमंत्र्यांनी नगरविकास संदर्भातला जो रिप्लाय दिला त्यावेळेला त्यांचं भाषण संपल्यानंतर भास्कर जाधव यांनी राईट टू रिप्लाय ची मागणी केली, मात्र चौकटीत बसत नसल्यामुळे त्यांना नकार दिला. शेवटी त्यांनी हातवारे केला असा आक्षेप घेण्यात आलेला.
नाही नाही, आक्षेप काय तुम्ही पण पाहिले ना, केले का नाही? आणि त्याने आक्षेप घेतला म्हणजे आता ऐका, मी सुरुवात करतो थोडीशी. विधानसभा सभागृहामध्ये नियम दोनशे त्र्याण्णव चा जो प्रस्ताव होता त्याला आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी उत्तर दिलं. प्रस्तावाची सुरुवात ही उबाठाचे सन्मान्य सदस्य आदित्यजी ठाकरेंनी केली होती. आणि आता वास्तविक पाहता ही प्रथा, परंपरा आणि पद्धत आहे विधानसभेतली की जेव्हा आपण एखादा प्रस्ताव मांडतो त्या प्रस्तावावरती चर्चा होते आणि चर्चा झाल्यानंतर त्याला जेव्हा उत्तर दिलं जातं तेव्हा जे जे सन्मान्य सदस्य चर्चेमध्ये सहभाग घेतात किंवा जे सन्मान्य सदस्य चर्चेची सुरुवात करतात ते रिप्लाय ऐकायला पूर्ण वेळ सभागृहामध्ये असतात. ही आजपर्यंतची प्रथा, परंपरा, पद्धत आहे आणि तसंच जवळजवळ सगळ्यांनी केलेलं आहे. आपण पाहिलं असेल आज माननीय शिंदे साहेबांचा रिप्लाय सुरू असताना ते रिप्लाय संपेपर्यंत उबाठाचे सदस्य ज्यांनी चर्चेला सुरुवात केली ते माननीय आदित्य ठाकरे सभागृहामध्ये नव्हते. चर्चा संपली, चर्चेला मुद्देसूद, वस्तुस्थितीनिष्ठ आणि सगळी माहिती देणारं उत्तर विस्तृत जवळपास एक तास आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलं. नेहमीप्रमाणे सन्माननीय सदस्य भास्कर शेठ जाधव उठले आणि ते राईट टू रिप्लाय प्रमाणे मला बोलायचं म्हणून मी अध्यक्षांना विनंती केली. माननीय अध्यक्षांनी सांगितले की राईट टू रिप्लाय तुम्हाला देता येणार नाही, कारण नियमामध्ये जे सन्मान्य सदस्य चर्चा सुरुवात करतात त्यांनाच राईट टू रिप्लाय देण्याचा अधिकार आहे. त्यामुळे अध्यक्षांनी त्यांना बोलू दिलं नाही, तुम्हाला बोलता येणार नाही हे स्पष्ट सांगितलं. या उपर मान्य सदस्य भास्कर शेठ जाधव जोर जोरानं बोलायला लागले. अध्यक्ष महोदयांच्या वरती तिने आक्षेप घेतला. मान्य अध्यक्षांचं बघून, अध्यक्ष महोदयांच्याकडे बघून तिने हातवारे केले आणि तुम्ही कामकाज रिटू शकताय, रिटू शकत नाही, तुम्ही कामकाज रिटून घेऊ शकणार नाही, तुमच्यात हिंमत असेल तर मला सस्पेंड करा, असं माननीय अध्यक्षांना एक प्रकारे चॅलेंज देणार वक्तव्य सन्मान्य भास्कर शेठ जाधवांनी केलं. हे चालू असतानाच चर्चेचं उत्तर ऐकायला न बसलेले, याचा अर्थ काय? तुम्ही जेव्हा हा गोंधळ झाला, दोन मिनिटात सभागृहात आदित्य ठाकरे साहेब आले, याचा अर्थ ते कुठंतरी या परिसरातच होते. मग जर तुम्ही विधिमंडळात होता, विधिमंडळाची तुमची आजची उपस्थिती सही आहे, तर मग तुम्ही तुम्ही स्वतः उपस्थित केलेल्या प्रस्तावाच्या चर्चेचं उत्तर ऐकायला का बसला नाही? मग ते आले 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 आल्यानंतरच आमच्या सगळ्यांच्याकडे समोर बघून ते हातवारे करायला लागले, ते जोर जोरानं काय काय बोलायला लागले, काय अपशब्द वापरायला लागले. त्या गोंधळामध्ये मग त्यांनी जसे आमच्याकडे हातवारे केले तसे आम्ही सुद्धा त्यांच्याकडे बघून आम्ही सांगितलं की तुम्ही शांत बसा, तुम्हाला असं काय, काही सदस्य आक्रमक झाले, आमच्या बाजूचे वेलमध्ये आले आणि हा सगळा गोंधळ झाल्यानंतर सभागृह तहकूब झालं. पुन्हा जेव्हा सभागृह मान्य अध्यक्षांनी सुरू केलं तेव्हा मी सभागृहामध्ये मागणी केली की भास्कर शेठ जाधवांचं वर्तन हे असंसदीय आहे, माननीय पीठासीन अधिकाऱ्यांचं माननीय विधानसभा अध्यक्षांचा अवमान करणार आहे, माननीय विधानसभा अध्यक्षांवर हेतू आरोप करणार आहे, त्यांच्याकडे बघून हातवारे करणार आहे, हे कुठल्याही नियमात बसणार नाही, त्यांच्यावर कारवाई करा. आणि चर्चेदरम्यान उत्तरादरम्यान गैरहजर राहणारे आणि केवळ चर्चा संपल्यानंतर सभागृहात येऊन समोरच्या सत्ताधारी आमदारांकडे बघून हातवारे करून त्यांना अर्वाच्य बोलणारे, दमदाटी करणारे हे सगळे व्हिडिओ फुटेज या अध्यक्ष महोदयांनी तपासावे. जे काय त्यांच्या खाली बसून शॉर्ट हँड लिहून घेतात कानाला हेअरिंग मशीन लावून, त्यांच्याकडे जर काय रेकॉर्डिंग ह्या दोघांच्या शब्दांचं झालं असेल, आमचंही काढा त्यांचंही काढा, पण त्यांनी केलेलं शंभर टक्के चुकीचं आहे आणि या दोन्ही सन्मान्य सदस्यांवर चौकशी करून अध्यक्षांनी कारवाई करावी अशी मागणी आम्ही केलेली आहे. आता आम्हाला प्रतीक्षा आहे की माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांचे निर्णय.
भास्कर जाधव यांनी माफी मागावी अशी मागणी केली.
साहेब, पण त्यानंतर
तिसरे लक्षवेधी आहे माझी तीन नंबर,
भास्कर जाधव यांनी भास्कर जाधव यांनी माफी मागावी.
नाही नाही साहेब, हा एक महत्वाचा प्रश्न उपस्थित करण्यात आला की वारंवार विधान भवनात लक्षवेधींवरच जास्त भर दिला जातोय, त्यामागे नेमकं गौड काय आहे असं भास्करराव जाधव म्हणाले.
माझी लक्षवेधी लागलेली आहे. कोण म्हणलं? अहो ते आयुध आहे. आता बघा, माझी सुद्धा तिस-, तिसऱ्या नंबरची परिषदेत लक्ष्मी आहे. ऐका ऐका ऐका, दोन नंबरची लक्षवेधी सुरू झाली. आता मला निरोप आला तीन नंबरच्या लक्षवेधीचं उत्तर द्यायला या. आता मला सभागृहात जायचंय. शेवटी सन्मान्य सदस्य त्यांच्या हिताचे प्रश्न मांडतात, त्यांचे त्यांच्या विभागाचे प्रश्न मांडतात, त्यांच्या मतदारसंघाचे प्रश्न मांडतात, त्यामुळे ते आयुध आहे, संसदीय अधिकारात दिलेलं आयुध आहे. त्यामुळे आपल्याला नक्की त्या सगळ्या आयुधांप्रमाणे या सगळ्या हे गोष्ट बोलवा ना गोष्ट
खाल्लेल्या मिठाला जागलं नाही नाही साहेब, खाल्लेल्या मिठाला जागलं पाहिजे. जे आरोप केले ते डोळ्यात डोळे घालून करायला हवे होते असं आदित्य ठाकरे म्हणाले.
कोणाच्या कुणाच्या आव त्याला पाहिजे ना समोर बसायला, डोळ्यात डोळे घालायला.
पडून गेलं.
तुम्ही ब-, बसत नाही, तुम्ही ऐकत नाही, मागे जाऊन तुम्हाला बोला ना सभागृहामध्ये येऊन कोणी कोणाच्या डोळ्यात घालून काय बघायचं काय बोलायचं ते. दहा वेळा आमची तयारी आहे.
खाल्लेल्या मीठ
त्यांचंच धाडस नाही समोर येऊन बसायचं.
साहेब, मीठ खाऊन पण गद्दारी केली आहे. खाऊन पण गद्दारी केली असा आरोप करतात.
अहो तुम्ही काय केलं एकोणीसला म्हणाव, दोन हजार एकोणीसला तुम्ही मोदी साहेबांचे फोटो लावून निवडून आला, महायुतीत निवडून आला, कुणाबरोबर गद्दारी केली दोन हजार एकोणीसला तुम्ही? तुम्ही महायुतीत निवडून आला, मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडी केली. स्वतंत्र डिबेट ठेवा ह्या विषयावर माझी केव्हाही चर्चा करायची तयारी आहे. माझी विनंती आहे, माझी लक्षवेधी लागलेली आहे.
नाही, पण एवढा कॉन्फिडन्स एवढा कॉन्फिडन्स भास्कर जाधवांचा कसं काय वाढला?
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.